नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस. बघूया आजचे दुपारनंतरचे कांदा बाजारभाव. तर मित्रांनो, बाजार समिती सोलापूर या ठिकाणी जाते लाल या ठिकाणी आज आवक एकोणपन्नास हजार सहाशे त्रेपन्न क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर शंभर रुपये क्विंटल, सर्वसंद्राई दोन हजार पन्नास रुपये क्विंटल. या ठिकाणी टॉप क्वालिटीचं एक अर्ध वक्कल पाच रुपये क्विंटल आज सोलापूरमध्ये लाल कांद्याला भाव मिळाला. तर मित्रांनो, मीडियम कांदे दोन हजार पन्नास रुपये क्विंटल या ठिकाणी आज सोलापूरमध्ये कांद्याला भाव मिळाला. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी सोलापूर जिल्ह्यातील.